हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आम्ही जस्ट आलो, जस्ट. आम्ही गेलो होतो मॉलमध्ये. थोडीशी आम्हाला किराणा वगैरे आणायचा होता, ग्रोसरी वगैरे. ओ ओ मा, तसं काऊन करतो तू? तर त्याच्यासाठी गेलो होतो. जास्त तर काही नाही, आम्ही इतकं फिरलो, इतकं फिरलो. आजच्यासारखा एन्जॉय भयानकच केला स्वानंदीने. ही बघा, मागे जाऊन धबाक झाली. आणि थोडाफार आता ग्रॉसरी आणलेली, ती आम्हाला व्यवस्थित ठेवायची आहे. ग्रोसरी कशी ठेवा? आणल्यानंतर ती इथेच पडली होती किती वेळपर्यंत. स्वानंदीने ती फेकफाक केली चांगलीच. हे बघा, परत आली मॅडम फेकायला, <laughs> कारण तिचं तेच खेळणं चालू असते बघा. हे बघा, ते पॉकेट घेऊ की काय करू की काय करू? शानंदा, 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 कुठे चालला माझा स्वानंदा? इकडे गेला, आता इकडे गेला. अगं बाई, तिकडे चालला. हा, इकडे आला, इकडे आला, इकडे आला. आता तिकडे चालला, तिकडे चालला, तिकडे चालला. शानंदा, शानंदा, शानू, माझ्या केसांना कशाला हात लावून राहिली? शानू, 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 इकडे बघ, इकडे बघ. शानू, शानू, गदळी शानंदी, गदळी शानंदी, गदळी शानंदी. पकडली, पकडली, पकडली. ही बघा, ही पकडली. ही गदळी पोरगी पकडली, ही गदळी पोरगी पकडली. काय आहे ते? काय आहे? काय आहे ते? मला तर ठेवू दे, मला ठेवू दे ना. कुठे जायचं तुला? कुठे जायचं मग? कुठे जायचं तुला? काय पाहिजे? मोबाईल? अगो बाई, आम्ही तिथे छान TV बघितली. 7999ला काही 32 इंच होती, बाकी 13,000ला होती एक. हा, डोक्याला ताप, डोक्याला ताप, हा स्वानंदा डोक्याला ताप. मस्त TV बघितली, पण मला TV स्वतःहून नाही घ्यायची आहे आताच, कारण की स्वानंदीमुळे. सध्या तरी अजून 6-7 महिने किंवा अधिक एक वर्ष जर मी TV नाही घेतली आणि तिला TVच्या आहारी नाही पाठवलं तर माझ्यासाठी खूप चांगलं आहे. आणि मी असं स्वतःला थोडंफार असं हे देईल की नाही गड्या, मी ग्रेटेस्ट आई आहे, कारण की एकदम टीव्हीच्या आणि मोबाईलच्या आहारी मुलांना पाठवणं मला चुकीचं वाटते, म्हणून मी स्वतःहून लांबवत आहे टीव्हीचं. नाही तर आमच्याकडे तर माझी आई, हिचे वडील वगैरे सगळेजण म्हणून राहिले टीव्हीसाठी, सॉरी, टीव्हीसाठी की टीव्ही घ्यायची, घ्यायची, घ्यायची. मी स्वतःच लांबवत आहे ते टीव्ही. घेईल तर मोठीच घेईल, पण लांबवत आहे मी, आताच नाही घेत. हो रे पिल्लू, तिथे ऑफर होती मॉलमध्ये, 17,000त काही 42 की 47 अशी इंच होती ती टीव्ही. कुठे चालली तू? बघा, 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 ही कुठे चालली? बघा, बघा, बघा. बघा, बघा, बघा. बघा, बघा, बघा. बघा, बघा, बघा. मोठं शहाणं झालं हे, मोठं शहाणं झालं हे पाखरू, खूप शहाणं झालं. हो, चल, एवढा किराणा ठेवून देते पिल्लू मी. तू कुठे चालली? या भुसकीत जायचं तुला, इकडे जायचं. बघा, हे बेसिन खाली कशाला जात असेल हे. एवढूशा जागेतून तुला कशाला रडत रडत यायचं? एकटीला उभं राहायचं आहे, इकडे तिकडे बघायचं आहे, डान्स करायचा आहे. डिंगडिंग चिकडिंग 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 डिंगडिंग चिकडिंग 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 डिंगडिंग चिकडिंग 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 डिंगडिंग टिकडिंग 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 डिंगडिंग टिकडिंग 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 डिंगडिंग टिकडिंग टिकडिंग. झिंग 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 झिंग. झालं झिंग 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 झिंग. असं आहे मग. बाय कर सगळ्यांना, बाय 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 कर ना, बाय कर ना सानू, बाय कर पिल्लू. हा, झालं. झिंग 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 झिंग. अरे परमेश्वरा. हे बघा, मी अशा प्रकारे हे सीड्स आणले आहेत. सीड्सचं पॅकेट आहे, 135 रुपयाला आहे, पण मला काही हे 119 की 120 रुपयाला लागलं. याच्यामध्ये सूर्यफुलाच्या बिया, टरबूजच्या बिया, खरबूजच्या बिया, काळे तीळ, पांढरे तीळ, आणखी जवस, भोपळ्याच्या बिया, अशा सगळ्या प्रकारच्या बिया आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, सगळ्या प्रकारच्या बिया आहेत आणि याला सीड्स म्हणतात इंग्लिशमध्ये. हे पॅकेट आणलेलं आहे मी. हे मी माझ्या स्वतःसाठी आणलेलं आहे. तसं तर घरातला प्रत्येक सदस्य हे खाऊ शकतो, पण कोणी असो, महिला असो, पुरुष असो, दोघांनीही खाऊ शकतो हे. हे खाल्ल्यामुळे काय होतं माहिती आहे का?
हार्मोन्स बॅलन्स राहतात. हार्मोन्स बॅलन्स खाल्ल्यामुळे हार्मोन्स बॅलन्स राहतात. जे आपली चिडचिड वगैरे होते, हार्मोन्स इम्बॅलन्स होतात, ते होत नाही. स्त्रियांना पण पिरियड्स यायच्या आधी खूप हार्मोन्स इम्बॅलन्सिंगचा प्रॉब्लेम असतो, तर खूप चिडचिड होते. माझीही होते घरामध्ये, खूप चिडचिड होते अजिबात. मग बाळावरती, घरच्यांवरती चिडचिड होते, रड येते. मला तर अचानकच रड रड येत होता. या महिन्याला तर माझे इतके भयानक हार्मोन्स इम्बॅलन्स झाले होते की भयानकच. चूप पिल्लू, मला बोलू दे. चूप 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 चूप. हां, ते इतके भयानक माझे हार्मोन्स इम्बॅलन्स झाले होते की मला स्वतःलाही कळत नव्हतं. खूपच विचित्र वागत होती मी, खूप विचित्र. आणि कोणाशीच मला असं म्हणजे कोणाचं ऐकूनच घ्यायचं नव्हतं. आणि पिरियड्स येऊन गेल्यानंतर एकदम अचानकच माझ्या स्वभावात एकदम सौम्यता आली आणि एकदम वेगळंच. पण ते हार्मोन्समुळे होतं, बाकी काही नाही. हे बघा, हिला फक्त डान्स बघा, पळायचं असते बस. देऊ का छापड आता? इतका राग येते, मग लाड येते. नाही मा, नाही माझं लेकरू पाखरू. बस ना मा, तू कशाला उभी राहते? उभी राहते आणि पडते. का करू माझ्या पिल्लूचं? तर असं काहीसं आहे. आणि हे बघा, मी किराणा भरतच होते तर माझी तिथे अर्धी पपई ठेवली होती मी, काही पपईचा तुकडा होता. स्वानंदी उभी राहिली आणि त्याला हात पुरवला तिने आणि घेतलं आणि इतकी भयानक हालत बनवली होती त्या पपईची तिने. बोटं खोचून खोचून पूर्ण खाल्ली होती तिने <laughs> आणि अशी उंदराने कुरतडली अशी वाटत होती ती पपई. आणि मी त्याच दिवशी मग रील पण बनवली होती स्वानंदीची पपई खाताना. मला भरपूर जणांनी विचारलं की तू रील बनवण्यासाठी असं काहीसं म्हणजे तिला खायला लावतं का किंवा तिला अंग भरवायला लावतं का? मी असं काहीच करत नाही. त्या दिवशी ती फक्त खात होती, तिचं अंग भरलं होतं आणि नंतर मी रील बनवली. मी काही तिला स्वतःहून तिला मी असं नाही म्हटलं की तू खा, अंग भरव. मी तर स्वतःहून तिला दिली पण नाही, तिनं स्वतः घेतली आणि माझं थोडंसं लक्ष हे झालं, इकडे तिकडे गेलं आणि तिने <laughs> हा कारनामा केला आणि नंतर मी व्हिडिओ काढायला घेतला. मी कशाला तिचे कपडे वगैरे भरवून घेऊ? आणि असंच काहीसं असतं आता नेहमीच तिचं. टमाटर दिलं तर ती टमाटर फोडून ठेवते आणि काही द्या, ती फोडफाड करून ती पूर्ण अंगाला लावून घेते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो व्हिडिओ मी पोस्ट खूप लेट करत आहे, कमीत कमी हा व्हिडिओ 15 दिवसाआधीचा आहे. ज्या दिवशी मी पोस्ट करेन त्या दिवसापासून 15 दिवसाआधीचा आहे. माझ्याकडून एडिटच करणं होत नव्हतं, कारण स्वानंदी आणि घरकाम वगैरे सगळं, आई गेली तेव्हापासून भरपूर काही लोड आलेला आहे. त्या कारणानं काही <laughs> एडिट करणं झाला नाही, म्हणून हा लेट करत आहे एडिट. आणि हे बघा, स्वानंदीने पूर्ण कपडे भरवले होते आणि बोटं खोचून खोचून खाल्ली तिने. तिच्याच्याने जेवढी झाली तेवढी खाल्ली तिने पपई, पण कपडे भयानक भरवले होते. इनर सेट वगैरे तिचा पूर्ण कम्प्लिटली भरला होता. पूर्ण खाली पण तिने सांडवून ठेवलं होतं, पूर्ण भरून ठेवली होती तिने स्टाईल.
बोलू नको. मस्ती का ते?
तर हे बघा, स्वानंदी खूपच मोबाईलचा हट्ट करत होती, तर तिच्या बाबांनी तिला तिचेच रील्स लावून दिल्या आणि ती बघा कशी चेंज करत होती आणि खूपच भयानक डान्स करत होती. आजकाल ती खूप जास्त मोबाईलच्या आहारी गेली आहे, माहिती नाही का बरं, पण स्क्रीन सगळ्यांनाच आवडते, पण तिलाही तशीच आवडायला लागली आहे. सो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.